प्रहार संघटनेचे नेते तथा माजी आमदार बच्चू कडू व हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक हे एकाच मंचावर एकमेकांना भेटले. येवला तालुक्यातील सातार येथील अखंड हरिनाम सप्ताहाला 50 वर्ष पूर्ण झाली. या अनुषंगाने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व 50वा भव्य महोत्सव साजरा करण्यात आलाय. या सप्ताहामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी भेटी दिल्या. त्याचबरोबर हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांच्या काल्याच्या कीर्तनाप्रसंगी प्रहार संघटनेचे नेते तथा माजी आमदार बच्चू कडू यांनी ढोक महाराजांना भेट दिली. यावेळी ग्रामस्थांनी बच्चू कडू यांचे आभार मानले. या 50व्या महोत्सव व सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर, शंकर महाराज शेवाळे देवाची आळंदी, एकनाथ महाराज चतुरशास्त्री parner, संग्राम बापू भंडारे हिंदू रक्षक आळंदी देवाची, संजय महाराज पाचपोर खानदेश, विशाल महाराज खोले मुक्ताईनगर, बाळू महाराज गिरगावकर, रामराव महाराज ढोक नागपूर आदी महाराज मंडळींची कीर्तन सेवा झाली. पिंपळगाव लेप येथेही अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. या दरम्यान रोज काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, भजन झाले. गावातून ज्ञानेश्वरी ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली होती. तर दहीहंडीचं कीर्तन सुधाकर महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.